माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे नेहमीच राजकारणाला अध्यात्माची जोड देत धार्मिक विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. दिनकर पाटील लोकसभेसाठी Nashik मतदारसंघातून इच्छुक असून मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. सिन्नरकरांशी अध्यात्माच्या माध्यमातून जोडले जावं या उद्देशानं रामलल्ला यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सिन्नरला वंजारी समाज मैदान आडवा फाटा या ठिकाणी श्री संत भगवान बाबा सेवा समिती आणि सिन्नर तालुका वारकरी परिवार यांच्या वतीनं दिनकर पाटील यांच्या सहकार्यानं पंधरा जानेवारीपासून ते बावीस जानेवारीपर्यंत शंकर महाराज शेवाळे यांच्या संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हरिभक्तपरायण जनार्दन महाराज काकडे यांच्या सप्ताह समारोहाच्या निमित्त सोमवारी काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. भक्तिमय वातावरणामध्ये झालेल्या कीर्तनाला उपस्थित असलेल्या नागरिकांना श्रीराम नाम असलेल्या भगव्या कृपया देण्यात आल्या. यामुळे या टोप्यांमुळे संपूर्ण मंडप भगवामय झाल्याचं पाहायला मिळालं.
त्या समस्येचं निरसन केलं नाही. हे गायक आहेत, यांनी कधीच अण्णाला पाहिलं नाही, अण्णांनी त्यांना कधीच पाहिलं नाही. रात्री पाया पडताना तुडून मरायची घाई, आणि ते माझ्या कानात सांगत होते माझ्या मुलीचे लग्न आहे, ते अण्णांनी ऐकलं, खिशात हात घातला आणि किती पैसे दिले राम जाणे. मी म्हणतो एवढ्या गरीबातल्या गरीब माणसाकडं जर एखाद्या व्यक्तीचं असं लक्ष असेल आणि त्या माणसाच्या हातात जर देशाची सेवा करण्याचं एखादं पद आपल्या सर्वांच्या इच्छेने जात असेल, अरे आज Nashik मध्ये मंदिर तिथे सभा मंडप नगरपालिकेची घेणं नाही, स्वतःच्या खर्चातून. हे दोघं पती पत्नी असेल, सन्माननीय लता का खाली बसलेले आहेत आणि अण्णा, यांच्या हाताला घटे पडले. हात जर पाहिले ना तुम्ही, त्यांच्या हाताला घटे पडले कशाचे? टिकाऊ पावडे घेऊन फक्त उद्घाटन करण्याचे. एवढा मोठं नयनरम्य वातावरण कधी शिवाजीनगरला आला तर पहा, शरद पवार साहेबांच्या बारामतीत नसतील एवढ्या सुविधा घराघरापर्यंत केल्यात. अरे मंदिर तिथे बाथरूम असेल, शौचालय असेल, विनेकरी सोय असेल, हे सर्व कार्य त्यांनी केलं आहे. मी भगवान परमात्म्याला आणि जनता जन-, जनार्दनाला विनंती करतो का भावी काळातले आपले खासदार व्हायला पाहिजेत. त्यासाठी आपण सर्वांनी देवाकडे प्रार्थना करायची की हे भगवान, अशा व्यक्तीची आम्हाला गरज आहे. हा वारकरी संप्रदाय इतका उंच जाईल. मला काल एकाने फोन केला, कोणी केला? हा बंडू दातीर, बंडू दातीर आमचे, अं, दिलीप दातीरचे भाऊ, त्यांनी फोन केला म्हणे महाराज, अं, समजा अण्णा जर खासदार झाले तर, म्हणलं मी आठवड्याला दिल्लीला जाईल.
बाकीच्यांचं काय सांगू, अण्णा जर खासदार झाले ना, मी आठ दिवसाला दिल्लीमध्ये, तिथे जाऊन काय करणार? म्हणलं तिथे एक मी रूम घेईन. गोकुळ आहे, मथुरा आहे, वृंदावन आहे, अयोध्या आहे, सगळे तीर्थयात्रा पाहिजे आणि परत Nashik मध्ये येईल. माझा आनंद का सांगतो का अशा व्यक्तीची गरज आहे. हे कार्य या ठिकाणी झालंय आणि हे सर्व मंडळींनी पार पाडलंय. अं, फार बारीक दृष्टी आहे. बोडके साहेब, अण्णांनी मला परवा गाडीत जाताना सांगितलं, अरे लय तापड काम आहे, फार चपळ माणूस आहे, या लोकांनी खूप कष्ट केले. अरे काम करणार आहे बघा, इथे कोणी काय काम केलं असेल देवाच्या दारात त्याची नोंद आहे. शेवटचे दोन मिनिटांनी जय विठ्ठल. डोंगराला आग लागली, डोंगराला आग लागली, सर्व लोक आपापल्या परीने आग विझवत आहेत. अग्निशमक गाड्या आल्या, अं, कोणी टँकरनं पाणी आणलंय, कोणी तांब्या घेऊन आलंय, कोणी काय घेऊन आलंय. एक चिमणी सुद्धा चोंचीत पाणी घेऊन ती आग विझवत होती. एक जण आलं आणि त्यांनी सांगितलं, एवढं आग लागली, गाड्याच्या गाड्यावर रिचवताय, या चिमणीचं काय काम आहे? त्या चिमणीला विचारलं, का ग एवढी आग लागली आणि तुझ्या चोंचीतल्या पाण्याने काय होईल? ती म्हणली, दादा मला पण माहित आहे माझ्या चोंचीतल्या पाण्याने काय होणार नाही, पण आग लागली ना आग इजवली याचा इतिहास तयार होणार आहे आणि इतिहासामध्ये आग इजवायला कोण कोण होतं यांचे नावं टिपले जाणार आहेत. शेवटी माझं नाव तिथे टिपलं जाईल का एक चिमणी सुद्धा आग इजवण्याचे प्रयत्न करत होती. सिन्नरकरांना तुमच्या पाया पडतो, आग इजवण्याच्या यादीत तुमचं नाव घाला आणि नाही घातलं तर कमीत कमी आग लावणाऱ्याच्या यादीत नाव जाऊ देऊ नका.
या दरम्यान राम मंदिर प्रतिष्ठान सोहळा उत्सव साजरा करण्यात आला. एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून नागरिकांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा लाईव्ह दाखवण्यात आला.
पंधरा तारखेपासून आज आठ दिवस झाले. या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्या अगोदर मी नावं वाचणार आहे. खरोखर जे मदत करतं त्याचे नाव घेणं आपलं अर्ध कर्तव्य असतं. आज आपण बघितलं पाचशे वर्षापासून श्रीराम प्रभूंच्या मंदिराची स्थापना व्हावी अयोध्येमध्ये, यासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. तो कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय आणि त्याच मुहूर्तावर आपला हा काल्याचं कीर्तन होतोय. आज इथे उपस्थित सर्वांना मी वचन देतो की आपणास कोणतीही समस्या, काही अडचण असल्यास मला कधीही सांगा. तुमच्या एका हाकेला मी तुमच्या सेवेला हजर असेल. तुम्हा सर्वांनाच आनंद आयुष्य हीच माझ्या जगण्याची प्रेरणा असेल. जाती धर्मापलीकडे जात माणुसकी जपण्यावर माझा नेहमीच भर राहिला आहे. कुणाला दुःख नसावं हाच माझा नेहमी प्रयत्न राहिला आहे. आपण सर्व एका जिल्ह्यातले आहोत, Nashik या एकाच कुटुंबातले आहोत. तुमच्या हक्कासाठी लढणं, तुमच्या मदतीसाठी जाणं हे माझं कर्तव्य तर आहेच, त्याहून अधिक ती माझी जबाबदारी मी मानतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. म्हणजेच आपल्याला जीवनात जे काही प्राप्त करायचे आहे, सिद्ध करायचे आहे, त्याचे मुळे मन आहे. मनाला प्रसन्न ठेवा, आनंदी ठेवा. मनाला जर प्रसन्न ठेवायचं असेल तर धार्मिक आचरण, निर्व्यसन आणि चांगली संगत यांची आवश्यकता भासते. आज माझं मन प्रसन्न झालंय, आपली सेवा करून आपणा सर्वांनाच मन प्रसन्न झालंय. चांगले विचार ऐकून श्रीमद श्रीमद भागवत कथेची प्रत्यक्ष अनुभूती घेऊन हेच प्रसन्न आणि आनंद मन सेवा घडवेल. घरातील माता पित्यांसोबत आपला जिल्हा, राज्य आणि देशाची माणसांसोबतच मानवतेचीही आज समस्त भारतवासियांच्या सन्मानाचा आणि पवित्र अशा श्रद्धेचा दिवस आहे. आज आपल्या श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यांचा मंगलमय दिवस आहे. आपणा सर्वांचे आदर्श असे प्रभू श्रीराम म्हणजे आपले भक्त फक्त श्रद्धास्थानच नाही तर जगण्याचा तो सार आहे. श्रीराम हे फक्त नाम नाही तर तो मंत्रासम उच्चार आहे. संपूर्ण देशात दिवाळीसारखे झालेले वातावरण हे प्रभू राम रामाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. पुन्हा नव्याने येणाऱ्या रामराज्याची ही सुरुवात मी मानतो आणि श्री प्रभू रामचरणी भक्तिभावाने लीन होतो. जाता जाता मी समस्त सिन्नरकरांना इतकं सांगेन, इतकं प्रेम दिलं तुम्ही, गेलो भारावून मी आहे. भक्तीचा भक्तिरसासोबत आपल्या स्नेहा चिंब आहे. ऐकलं होतं, पाहिलंही होतं, अनुभवलंही होतं, आज पुन्हा नवा अनुभव घेत धन्य मी आहे. असे धार्मिक कार्यक्रम करेन, सेवा आपली अशीच नेहमी साथ द्या, इतकाच अतूट विश्वास द्या. सेवेत आपल्या आयुष्यभर आज वचन माझे आहे. माझ्या जीवाभावाच्या सिन्नरकरांना हे वचन माझे आहे. जय श्रीराम, जय रामकृष्ण हरी. दंडवत प्रणाम. बंधू भगिनीनो.
या प्रसंगी का माजी नगरसेविका लता पाटील, एल डी पाटील, शाळेच्या संचालिका ज्योती कटाळे, अमोल पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, भगवान बाबा समिती सिन्नर तालुक्यातील सर्व भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.